नमस्कार, अलका रेसिपीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी उकळीचे मोदकची रेसिपी पुढे दाखवते की उकळीचे मोदक मी कसे बनवले घरात. चला मग तुम्हाला याची रेसिपी पुढे पूर्ण दाखवते. सर्वात आधी मी वल्लं खोबरं कापून मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहे. पाव किलो गूळ घेतलेला आहे, मैदा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकून पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं आहे. इकडं कढई गरम करायला ठेवलेली, त्यात तूप टाकलं होतं. त्याच्यामध्ये काजू बदाम बारीक कापून घेतलेले आहेत, ते तळून घ्यायचे थोडेसे. इथं पीठ मळून झालेले. आता हे चांगले तळून झालेले. तो वल्लं खोबरं मी त्याच्यामध्ये टाकून मिक्स करून हलवून घ्यायचं आहे. आता हे वल्लं खोबरं आपल्याला तळून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे कढईमध्ये. इथं बारीक बारीक पिठाचे गोळे करून घेतलेले आहेत मी. आता खोबरं चांगलं थोडं कच्चं पण नाही, भाजून पण नाही जास्त घेतलं, मीडियममध्ये भाजून घेतलेले. त्याच्यामध्ये मी पाव किलो गूळ घेतलेला आहे किसून, तो टाकून घेतला आहे. थोडं मीठ टाकलं आहे आणि ते बदाम काजू पिस्ताचे पाणी दुधात टाकून ते मिक्स करून त्यात टाकून घेतलेले. ते मिश्रण आपलं पूर्ण तयार झालेलं आहे. अजून 2 मिनटं मी त्याला अजून भाजून देणार नाही तसंच. चला मग आता प्लेटीमध्ये साईडला काढून घेतलेले. मिश्रण आपलं तयार झालेले. त्या मी गोल आकार लाटून घेतलेले पुरीवानी, त्याच्यामध्ये मिश्रण भरून घेतलेले आणि त्याला मी मोदकचा आकार देण्यासाठी कळ्या काढून घ्यायच्यात. सगळ्यांना आकार देऊन मस्त कळी बनवून घेतलेली आहे. कळ्या हे बघा.
ते सगळं मिक्स करून घेते हळूहळू वरून. याला तुम्ही चमच्याने पण आकार देऊ शकता. हे बघा, आपला मोदक बनून तयार झालेला आहे. असेच करून मी सगळे मोदक बनवून घेतले. हे बघा, आता मी एका साईडला पाणी गरम करून त्याच्यावर चाळणला थोडं तेल लावून मोदक मी 5-10 मिनटं उकळून घेतलेले, शिजवून घेतलेले. ते साईडला काढून घेते. आता चाळणला वापस तेल लावून मोदक वापस 5-10 मिनटं आपल्याला शिजून द्यायचे. हे बघा, याला तेल लावून चाळणमध्ये टाकून वापस वाफेवर शिजायला ठेवते. हे बघा, आपले उकळीचे मोदक तयार झालेले आहेत. माझी साधी सिंपल रेसिपी आहे. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you, bye.